आज सकाळपासून सगळीकडे एकच बातमी सुरू आहे, ती म्हणजे chhagan bhujbal हे शरद पवारांच्या भेटीला गेले. आता नेमकं ही भेट कशासाठी होती, काय होती, याच्याबद्दल अनेक तर्क वितर्क चर्चा सगळीकडे सुरू झाल्या. याचे अनेक पैलूही पाहायला मिळतात. पण या सगळ्यांमध्ये जर आपण काही दृष्टिकोन जर पाहिले, काही मुद्दे जर पाहिले तर आपल्याला काही गोष्टी ठळक ठळक दिसायला लागतात. पण याच्या पाठीमागे नेमके ध्येयधोरणी काय होती? आता साहजिकच ज्या पद्धतीनं सांगितलं गेलं आहे की ही भेट फक्त आणि फक्त आरक्षण संदर्भात होती, मराठा आणि OBC समाजात जो काही वाद पेटत चालला या संदर्भात होती. पण खरोखरच तब्बल 1.5 तास झालेली ही चर्चा केवळ आरक्षणाच्या मुद्द्यावर होती का, हा एक प्रश्न सगळ्यांसमोर निर्माण होतोच. पण याचे विविध पैलू कोणते आहेत हेही समोर यायला लागतात. आता आपण जर विचार केला तर chhagan bhujbal यांनी म्हणजे बारामतीत sharad pawar यांच्यावर टीका केली आणि लगेच दुसऱ्या दिवशी ते भेटीला गेले, 1.5 तास चर्चा झाली. आता या सगळ्याचं जर समीकरण आपण जर पाहिलं तर या सगळ्या समीकरणात काही गोष्टी आपल्याला दिसून येतात, ते म्हणजे नेमकं त्यांचं जाण्याचं कारण काय असावं. आता याचा शोध घेताना आपल्याला मुख्य गोष्ट दिसते की ती म्हणजे अजित पवार यांची जी महायुतीतली जागा आहे, आजचं जे स्थान आहे ते कुठेतरी कमकुवत होत चाललंय का, असा एक प्रश्न निर्माण होतोय, अशी चर्चा होते. पण अशा वेळेस तिसऱ्या आघाडीचा पर्याय पुढे आणण्यासाठी अजित पवार हे सध्या काम करत आहेत, प्रयत्न करत आहेत असं बोललं जात आहे. आणि या सगळ्यांमध्ये साहजिकच आपण जर राष्ट्रवादीचा एकूण मतदार वर्ग जर पाहिला तर जास्तीत जास्त मतदार हा मराठा समाजाकडून येतो. मराठा समाज हा जास्तीत जास्त त्यांचा मतदार आहे. आता जर वेगळी भूमिका घ्यायची असेल अजित पवारांना, अजितदादांना जर वेगळी भूमिका घ्यायची असेल, तिसरी आघाडी म्हणून पुढे यायचं असेल तर त्यांचे जे काही घटक पक्ष असणार आहे, विशेष म्हणजे ज्यांचा जो कोर मतदार आहे त्यांना टार्गेट करण्यासाठी ते आपली भूमिका पूर्णपणे बदलू शकणार नाही. आणि अशा वेळी chhagan bhujbal यांची सगळ्यात मोठी कोंडी होऊ शकते. आता ती कोंडी होऊ नये किंवा येणाऱ्या काळात आपलं राजकारण म्हणा किंवा आपलं जे राजकीय वर्चस्व आहे ते कायम राहावं यासाठी sharad pawar यांच्याकडे परत जाणं कधीही सोयीस्कर असू शकतं अशी एक जाणीव त्यांना असावी, म्हणून ते कदाचित भेटीला गेले असावेत अशी चर्चा आहे. यातली दुसरी गोष्ट म्हणजे नाशिक हातातून गेलं, राज्यसभा हातातून गेली, नंतरच्या काळात जर आपण पाहिलं तर अंतर्गत वाद होत गेले. ह्या सगळ्यांमध्ये कुठेतरी घुसमट त्यांची राष्ट्रवादीत व्हायला लागली अजितदादा पवार गटात आणि त्यांना आता ते सगळं सहन करण्याच्या पलीकडे जायला लागले असं म्हणता येईल. किंवा जर मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर चालला तर भुजबळ पराभूत होऊ शकतात विधानसभेतही. आता मनोज जरांगे फॅक्टर यांना टक्कर देणारा एकमेव माणूस किंवा त्या माणसाच्या विरुद्ध मनोज जरांगे फॅक्टर फारसा टिकू शकणार नाही किंवा टफ जाऊ शकतो असा एकमेव माणूस आजच्या राजकारणातला जर असेल तर ते म्हणजे sharad pawar. आता sharad pawar यांच्याकडे जर तुम्ही परत गेले तर निश्चितच तुमची जी पराभूत होण्याची जी काही एक संभावना आहे ती मिटू शकते, संपू शकते, म्हणून ते परत गेले असावेत असा त्यांचा एक प्लॅन असो, म्हणून ते त्यांच्या भेटीला गेले असावेत असं एक दिसून येतंय. आता ह्या सगळ्या भेटींमागे तर्कवितर्क जरी असले, म्हणजे त्यांनी भूमिका मांडताना असंही म्हटलं की मी प्रफुल्ल पटेलांना सांगून आलो, पण यामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की ही भेट कोणतीही नियोजित नव्हती, याचं अगोदर कोणतंही बोलणं झालेलं नव्हतं, त्यामुळं त्यांना बऱ्याच वेळ ताटकळतही बसावं लागलं. म्हणजे याच्यातून एक गोष्ट आपल्याला लक्षात येते की खरं तर दोन गोष्टी लक्षात येते. एक म्हणजे sharad pawar यांनी त्यांना ताटकळत ठेवलं, याच्या पाठीमागे वेगळी काही समीकरण होती का? दुसरी गोष्ट म्हणजे जी भेट झाली त्या भेटीमागे म्हणजे अगोदर काही प्री प्लॅनिंग नव्हती, ही अचानक भेट झाली. आता अचानक भेट होण्यापाठीमागं आणि बारामतीत काल झालेल्या सभेपाठीमागं काही कनेक्शन आहे का, हाही प्रश्न खाली उरतोच. आता या सगळ्या प्रकरणावर चर्चा करत असताना आपल्याला हे जर आपण 3-4 मुद्दे पाहिले तर निश्चितच chhagan bhujbal हे पुन्हा एकदा परतीच्या मार्गावर जाऊ शकतात अशी आजची स्थिती निर्माण होते. कारण जर अलीकडचे आपण जर स्टेटमेंट पाहिले मनोज जरांगे पाटील यांचे, तेही महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या कोणाच्याच बाजूने वरून वरून दिसले नसले तरी कुठे ना कुठे महायुतीकडे त्यांचा कल अधिक दिसतोय का अशी काही ठिकाणी चर्चा होती. अर्थात ही केवळ चर्चा आहे. आता कोणत्याही राजकीय पक्षासोबत न जोडता सत्ताधारी असो की विरोधक असो अशी भूमिका त्यांनी घेऊन तिसरी आघाडी म्हणा किंवा स्वतः राजकारणात उतरण्याची त्यांनी भूमिका मांडली आहे. त्यामुळे अर्थातच ते कोणत्याही पक्षासोबत जवळचे किंवा विरोधक नसले तरी विधानसभेच्या गणितात मात्र ते अनेकांसाठी डोकेदुखी ठरू शकतात आणि ती डोकेदुखी आपल्या मार्गी येऊ नये यासाठीही कदाचित मुलाखत असू शकते, ही भेट असू शकते. आता खरोखरच ही भेट घेण्यापाठीमागं आरक्षणाचाच मुद्दा होता का? OBC आणि मराठा यांच्यात वाद होऊ नये, तो चिघळला जाऊ नये हेच प्रयत्न होते की आणखी काही दुसरं राजकीय समीकरण होतं? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.